हाय फ्रेंड्स स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे फ्रेंड्स आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त मोदकच का आवडतात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की गणपती बाप्पाला मोदक प्रचंड आवडतात बाप्पाला अनेक प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य दिला जातो पण जिथे बाप्पा तिथे मोदक हे समीकरण नेहमीचं ठरलेलं असतं काजू मोदक उकडीचे मोदक मोतीसूर मोदक माव्याचे मोदक लाल गव्हाचे मोदक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांचा नैवेद्य गणपतीच्या दिवसात बाप्पांसाठी तयार केला जातो पण गणपतीला मोदक इतके का आवडतात हे आज आपण जाणून घेणार आहोत मोदकांच्या नैवेद्यामागे खास कारणही आहे एकदा भगवान शिव झोपले होते आणि भगवान गणेश दरवाजाजवळ पहारा देत होते जेव्हा परशुराम तिथे पोहोचला तेव्हा गणपतीने त्याला दारात थांबवले परशुराम रागवून गणपतीशी भांडू लागला या युद्धात शिवाने दिलेल्या परशुने परशुरामाने गणेशावर हल्ला केला ज्यामुळे गणपतीचा एक दात तुटला जेव्हा दात तुटल्यामुळे गणपतीला अन्न चावण्यास त्रास होऊ लागला तेव्हा त्याच्यासाठी मोदक तयार केले गेले मोदक मऊ असतात आणि त्यांना चाव सावण्याची गरज नसते म्हणूनच भूक लागल्यानंतर गणेशजींनी मोदक खाल्ले तेव्हापासून मोदक हा गणपतीचा आवडता पदार्थ बनला एकदा भगवान शिव झोपले होते